प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मी यापूर्वी चाळीस दिवसात सीईटीचा अभ्यास कसा करायचा त्याच्या स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकला होता, तर त्याला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला आणि काहींनी त्यानुसार कार्यवाही केली, काहींनी थोडीफार केली, टाइम टेबल केलं, काही दिवस फॉलो केलं, नंतर सोडून दिलं आणि काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी काहीच केलं नाही आणि आता त्यांना फक्त टेन्शन आलेलं आहे. तर बघा, अजूनही तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. जर तुम्ही एक व्यवस्थित सिस्टमॅटिक प्लॅन केला, त्याच्यानंतर टाइम टेबल केलं, ते फॉलो केलं, हार्डवर्क केलं विथ स्मार्टेस्ट वर्क. नुसतं स्मार्ट वर्क करून आता जमणार नाही, आता तुम्हाला स्मार्टेस्ट वर्क करावं लागेल. सेकंद आणि सेकंद फक्त अभ्यासासाठी उपयोगात आणावा लागेल. बारा ते पंधरा तास अभ्यासाची तयारी ठेवावी लागेल आणि तेव्हा तुम्हाला टियर वन मधलं कॉलेज मिळणार आहे, तुमचं ड्रीम कॉलेज तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणून आता राहिलेल्या उपलब्ध वीस दिवसांमध्ये सीईटी ग्रुप जी काही पीसीएम ग्रुपची जी काही सीईटी आहे तिचा अभ्यास कसा करायचा त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, काळजीपूर्वक बघा, वही आणि पेन घेऊन बसा, कारण मी डे वाईज स्ट्रॅटेजी सांगितलेली आहे आणि ती जर तुम्हाला तुम्ही फॉलो केली तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल एवढी मी खात्री देते. तर बघा, आपण वेळ न घालवता सुरू करूयात. आता सगळ्यात महत्वाचं, आपल्याकडे वीस दिवस शिल्लक राहिलेत, कारण आपली एकोणीस एप्रिल पासून परीक्षा सुरू आहे. आता काहींची शिफ्ट ही सव्वीस एप्रिलला, सत्तावीस एप्रिलला येणार आहे, त्यांच्यासाठी ते बोनस दिवस आहेत आणि त्यांनी त्याचा चांगला उपयोग करून घ्या. पण आपण कन्सिडर केलंय की ज्यांची परीक्षा एकोणीस एप्रिलला आहे त्यांनी कसं नियोजन करायचं आणि तुम्हाला जे उरलेले एक्स्ट्रा दिवस मिळणार आहेत तर त्याच्यामध्ये तुमची आणखी एक रिव्हिजन होऊन जाणार आहे आणि म्हणून तुम्ही त्याला पॉझिटिव्हली घ्या. जेवढी परीक्षा आता तुमचं चार पाच तारखेला तुमचं ऍडमिट कार्ड तुम्हाला मिळेल आणि त्याच्याहून तुम्हाला तुमची डेट कळेल आणि त्यानुसार तुम्हाला प्लॅनिंग करता येईल, म्हणून त्याच्या आधीच मी हा व्हिडिओ अपलोड करते आहे. मग आता बघा, आता आपल्याला वापरायची स्किप स्ट्रॅटेजी. स्किप स्ट्रॅटेजी म्हणजे काय, तर जे चॅप्टर आता तुम्ही आधी काय केले ते केले, तर हे चॅप्टर जे मी इथे चॅप्टर सांगणार आहे ते भर देऊन करा आणि आधीचे चॅप्टर अगदी शॉर्ट मध्ये करा. आलं का लक्षात? मग त्याला आता तुमच्याकडे अजून वेळ आहे, वीस दिवस वेळ आहे आणि त्याच्यामुळं काय स्किप करायचं आताच्या घडीला आणि काय तुम्ही कशावर स्ट्रेस द्यायचा हे तुम्हाला ठरवायचंय. आणि म्हणून कमी वेटेजवाले चॅप्टर किंवा अकरावीचे चॅप्टर हे स्किप करायचे आणि जे तुमचे वेळखाऊ चॅप्टर आहेत ते स्किप करायचे आणि ज्या चॅप्टरचं वेटेज खूप जास्त आहे ते चॅप्टर करायचे. मग आता फिजिक्स मध्ये काय करायचं बघा, अकरावीचं आणि बारावीचं इलेक्ट्रोस्टॅटिक्स करायचं, कारण बारावीच्या इलेक्ट्रोस्टॅटिक्स अकरावीचा इलेक्ट्रोस्टॅटिक्स हा बेस आहे आणि खूप सिंपल प्रश्न आहेत बाळांनो याच्यावर, इलेक्ट्रोस्टॅटिक्सवर. फक्त तुमची कन्सेप्ट क्लिअर असली पाहिजे. आणि म्हणूनच मी नेहमी सांगते की तुमच्या कन्सेप्ट स्ट्रॉंग करा, म्हणजे मग तुम्हाला एमसीक्यूची उत्तरं सहजासहजी देता येतील. रेग्युलर सारखं ना तर डेरिवेशन पाठ करायचे ना तर फिगर पाठ करायची, चार उत्तरं दिलेले बाळांनो, त्यातून उत्तर निवडायचंय आणि त्यामुळं अभ्यास त्या तुलनेत खूप सोपा आहे. रेग्युलरच्या तुमच्या स्टेट बोर्डच्या परीक्षेपेक्षा सीईटीचा अभ्यास करणं खूप सोपं आहे, फक्त तुम्ही त्याच्यात इंटरेस्ट घेऊन तो आवडीने केला पाहिजे. आणि म्हणून इलेक्ट्रोस्टॅटिक्सला पाच मार्क्स आहे, केटीजन रेडिएशनला तीन मार्क्स आहे आणि ठराविकच प्रश्न तेच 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 रिपीट होतात. थर्मोडायनेमिक्सला तीन मार्क्स आहे, रोटेशनल डायनेमिक्सला तीन मार्क्स आहे, मेकॅनिकल प्रॉपर्टीज तीन मार्क, सेमी कंडक्टर तीन मार्क, मॅग्नेटिक मटेरियल अतिशय छोटा चॅप्टर आहे, वीस मिनिटात रिव्हिजन होते त्याची आणि त्याला एक एक किंवा दोन प्रश्न त्याच्यावर पडून जातात. साऊंडला तीन मार्क्स आहे, साऊंड आणि इथं सुपरपोजिशन पण येईल, सुपरपोजिशन तीन मार्क्स, ऑप्टिक्स याच्यामध्ये रे ऑप्टिक्स पण येऊन जाईल तर त्याला तीन मार्क्स आहे, स्ट्रक्चर ऑफ ॲटम अँड न्यूक्लियाला तीन मार्क आहे, ऑसिलेशनला तीन मार्क्स आहे, ईएमआय त्याला तीन मार्क्स आहे आणि एसी सर्किट तीन मार्क्स. बघा बरं, चॅप्टर झाले तेरा, मार्क झाले एकोणचाळीस. आलं का लक्षात? म्हणजे पन्नास पैकी एकोणचाळीस मार्क एवढ्याच चॅप्टर मध्ये कव्हर होतात. मग याच्यावरच भर द्यायला काय हरकत आहे? मग आता केमिस्ट्रीचं काय काय करायचं, तर आता याचे चॅप्टर एकूण तेरा आहेत, चॅप्टरची संख्या विचारात घेऊ आपण. मग आता फिजिक केमिस्ट्रीचं काय करायचं, फिजिकल केमिस्ट्रीचे सहा चॅप्टर करायचे, ऑर्गॅनिक त्याला जवळपास अठरा मार्क्स असतात, त्याच्यानंतर ऑर्गॅनिक केमिस्ट्री बारा मार्काला येतं, झाले तीस, आणि इनऑर्गॅनिकचे तीन चॅप्टर प्रत्येकी दोन मार्क्स सहा, म्हणजे पन्नास प्रश्नापैकी छत्तीस प्रश्न आणि चॅप्टरची संख्या आहे बघा तेरा, किती केमिस्ट्रीचे पण तेरा चॅप्टर. त्याच्यानंतर मॅथ्स काय करायचं, लॉजिक हा चॅप्टर करा तर तीन मार्क्सला तीन प्रश्न पडतात, तीन चार असे पडतात, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनवर चार पडतात, वेक्टरवर पाच पडतात, लाईन अँड प्लेनवर चार पडतात, डिफरन्सिएशनवर तीन पडतात, ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह तीन किंवा चार प्रश्न, इनडेफिनेट इंटिग्रेशन चार पडतात आणि डिफरन्शियल इक्वेशन तीन किंवा चार. एकूण बघा साधारण तीस प्रश्न झाले, गुणिले दोन म्हणजे साठ मार्क आणि चॅप्टर आहेत बघा आठ. आलं का लक्षात? आणि इथे बघा तर पन्नास प्रश्नापैकी तीस प्रश्न झाले, आले लक्षात? आणि या पद्धतीने तुमचा जर मार्काचा हिशोब केला, चॅप्टरचा हिशोब केला तर तेरा दुने सव्वीस, सव्वीस आणि आठ चौतीस चॅप्टर तुम्हाला करायचे आणि मार्काचा हिशोब केला तर एकोणचाळीस, छत्तीस आणि साठ म्हणजे नऊ सहा पंधरा, हातचाला एक, तेरा, एकशे पस्तीस मार्काचा अभ्यास होतोय तुमचा. म्हणजे रोज साधारणतः तुम्ही जर आठ ते दहा मार्काचा अभ्यास केला, अजून प्रॉपर वेळ हातात आहे बाळांनो, वीस दिवस आहेत, खूप काही होऊ शकतं. जेव्हा एकेका सेकंदाहून ऑलिम्पिकमध्ये मेडल जातं त्यावेळेस त्या एका सेकंदाची किंमत त्या खेळाडूंना कळते. तसं तुम्हाला पण आता सेकंद आणि सेकंद महत्वाचा आहे. हार्ड वर्क, कन्सिस्टन्सी ठेवून हार्ड वर्क तुम्हाला करावं लागणार आहे, तेव्हा हे सगळं अचीव्ह होणार आहे. आलं का लक्षात? मग आता बघा, हे झालं चॅप्टरची संख्या, ही झाली मार्काची संख्या, कळते का? आणि सीईटी मध्ये काय असतं तर तीस टक्के प्रश्न हे इझी असतात, त्यानंतर चाळीस टक्के प्रश्न हे मॉडरेट असतात आणि तीस टक्के प्रश्न हे डिफिकल्ट असतात. मग आता तुम्हाला डिफिकल्टचं द्या सोडून, पन्नास पैकी आता पन्नास प्रश्न आहेत तर त्यातले पंधरा झाले, हा हे झाले वीस, हे झाले पंधरा, तर ह्या पस्तीस वर तर काम करता येईल तुम्हाला. आणि पस्तीस मार्क्स खूप जास्ती झाले बाळांनो, पन्नास पैकी खूप, म्हणजे तुम्हाला नव्वदच्या पुढे पर्सेंटाईल यायला फिजिक्स मध्ये पस्तीस, केमिस्ट्रीत पस्तीस आणि मॅथ्स मध्ये पस्तीस म्हणजे सत्तर, तर हे खूप जास्ती झालेले आहेत. पण आता त्याच्यासाठी आपल्याला काय काय करावं लागणार आहे याच्याकडे एकदा नीट लक्ष द्या. समजलं का? मग मग चॅप्टर करायचे चौतीस दिवस आहेत वीस, मग आता नियोजन कसं करायचं? झालं का हे कळलं का? म्हणजे अजूनही तुम्हाला निदान हे ऐकून कॉन्फिडन्स आला का की अजूनही खूप चांगला अभ्यास होऊ शकतो, किंवा आधी केला असेल तर ह्या पद्धतीने केल्यावर त्याची छानपैकी रिव्हिजन होऊ शकते, चांगले मार्क्स मिळू शकतात. आता अभ्यासाचे स्लॉट करा, सकाळी सहा ते आठ, परत त्याच्यानंतर नऊ ते अकरा किंवा साडेआठ ते साडे अकरा मध्ये गॅप द्या, सलग कुणीच अभ्यास करू शकत नाही. साडेआठ ते साडे अकरा, त्याच्यानंतर मध्ये परत तुम्ही समजा एखाद्या तासाचा ब्रेक दिला, साडेबारा ते अडीच, त्याच्यानंतर साडेतीन ते साडेपाच, साडेसहा ते साडेआठ आणि इथे नऊ ते अकरा. म्हणजे बघा सहा दोन दोन तासाचे स्लॉट केले का आपण, दोन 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 दोन, टोटल किती झाले बारा तास. आणि ह्या बारा तासात काय करायचं बघा, आता सकाळी तुम्हाला फ्रेश मूड मध्ये मॅथ्स घ्या नाही तर फिजिक्स घ्या. तर आता बघा फिजिक्स, मग घ्या केमिस्ट्री, मग घ्या मॅथ्स, परत फिजिक्स प्लस केमिस्ट्री घ्या, मग घ्या परत मॅथ्स, आलं लक्षात, आणि मग घ्या केमिस्ट्री. तर या पद्धतीने दिवसभरात मॅथ्सला वेटेज शंभर मार्काचा आहे, दुप्पट वेळ द्यायचा त्याला, समजलं का? तर या पद्धतीने आता इथे झाले फिजिक्स, इथे मॅथ्सच झालं परत. तर या पद्धतीने तुम्ही काय करा, दुप्पट वेळ द्या त्याला. तर या पद्धतीने तुम्ही आता इथे सिक्वेन्स चेंज करू शकता, इथं मॅथ्स घ्या, फिजिक्स नंतर मॅथ्स घ्या, इथं केमिस्ट्री घ्या, म्हणजे अल्टरनेट विषय येत जातील. आणि या पद्धतीने बारा तासाचं नियोजन करायचं, सहा तास झोप घ्यायची, म्हणजे बारा तास अभ्यास, सहा तास झोप आणि तुमच्याकडे सहा तास इतर कामासाठी राहतात, तर त्यातले पण दोन तीन तास तुम्ही सोशल मीडियावर चांगल्या चांगल्या गोष्टी पाहण्यासाठी वापरा. आता फॉर एक्झाम्पल मी वीस वीस मिनिटात चॅप्टर करणार आहे क्विक रिव्हिजन म्हणून. यातले जे चॅप्टर आहेत ना हे सगळे वीस वीस मिनिटात क्विक रिव्हिजन करणार आहे, म्हणजे तुम्हाला डायरेक्शन येणार आहे. म्हणजे या तुमच्या सीईटीच्या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात, मी पण तुम्हाला साथ देणार आहे जितकी माझ्याच्यानी होणार आहे तितकी, किंवा माझा जो तीस बत्तीस वर्षाचा फिजिक्स शिकवण्याचा अनुभव आहे तर त्याने मी तुम्हाला तुमचं काम सोपं करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्या चॅप्टरच्या नंतर मी प्रत्येक चॅप्टरचे शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत. प्लेलिस्टला जर तुम्ही चॅप्टर वाईज शोधले तर ते सगळे पीवाय क्यू आहेत. म्हणजे जेव्हा तुम्हाला अभ्यास करून कंटाळा येणार आहे तेव्हा तुम्ही ते झोपून बघितले मोबाईलवर तरी तुमचे दोनदा दोनदा जर पाहिले तर उत्तर पाठ होणार आहे. मग साठ मिनिटं जर तुम्ही पाहिलं तर साठ प्रश्नांचा तुमचा अभ्यास होणार आहे बाळांनो. इतका फास्ट साठ मार्काचा, तर इतका फास्ट अभ्यास कुठे होऊ शकतो? तर असे प्रत्येक चॅप्टरचे मी अपलोड केलेले आहे, तुम्ही चॅनलला जाऊन प्लेलिस्ट बघू शकता, त्याने तुमचा खूप सारा फायदा होणार आहे. आणि बाकी तर विजेता सिरीज केलेली आपण, केमिस्ट्रीचा पण सॉलिड स्टेट चॅप्टर केलेला आहे, त्याचे डायरेक्ट पीवाय क्यू घेतलेले आहेत आणि त्यामुळे तुमच्या तुम्हाला बऱ्यापैकी डायरेक्शन येणार आहे अभ्यासाला. मग कसं करा काय करा हेच सांगण्यासाठी, करायचं तर तुम्हालाच आहे पण करण्यासाठी तुम्हाला थोडीशी डायरेक्शन देण्यासाठी हा सगळा खटाटोप चाललेला आहे की तुमचा वेळ आता जो जो आहे तो खूप क्रुशियल आहे आणि तो वाया जाऊ नये म्हणून हे सगळं चाललेलं आहे. मग समजलं का वेळेचं नियोजन समजलं? मग आता करताना अभ्यास कसा करायचा बघा. तर आता आठ दिवसात, पहिल्या आठ दिवसात मॅथ्सचा पहिले आठ दिवस, मग आता बघा दोन ते आठ तारीख, दोन ते नऊ तारीख हे झाले आठ दिवस. मॅथ्सचा रोज एकच चॅप्टर करायचा पण एकदम डिटेल करायचा, खूप सारी प्रॅक्टिस करायची. त्याच्यानंतर याचा जो चॅप्टर आहे फिजिक्सचे दोन करायचे आणि केमिस्ट्रीचे दोन करायचे. आता मी सायमल्टेनियस तिन्ही विषयांचा अभ्यास कसा करायचा याचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर कशासोबत काय करायचं तर त्याने तुम्हाला सोपं जाणार आहे. आलं का लक्षात? तर त्या पद्धतीने करा तुम्ही. म्हणजे हा सेमी कंडक्टर केला तर केमिस्ट्रीचा चॅप्टर जो आहे सॉलिड स्टेट तो करा, असं स्ट्रक्चर ऑफ ॲटम आणि न्यूक्लिआय केला तर त्याच्यासोबत आता याच्यामध्ये खूप सारे ॲटमचं स्ट्रक्चर आहे, रेडिओ केमिस्ट्री आहे, तर फिजिक्स केमिस्ट्रीचं ते करा म्हणजे वेळ वाचेल. त्यानंतर फिजिक्सचा थर्मोडायनेमिक्स कराल तेव्हा केमिस्ट्रीचा थर्मोडायनेमिक्स करा, म्हणजे त्याने आणखी वेळ वाचणार आहे. म्हणजे आपल्याला मी सांगितलं स्मार्टेस्ट वर्क करायचंय आपल्याला. आणि मग बघा रोज पाच चॅप्टरचा अभ्यास जर तुम्ही केला तर चौतीस, आता चौतीस थोडा वेळ आपण पस्तीस धरू, पस्तीस चॅप्टर, पस्तीस भागिले पाच तर सात दिवसात सगळी रिव्हिजन होते आहे. पहिली रिव्हिजन सात दिवसात म्हणजे दोन तारखेपासून सुरू केलं तर नऊ तारखेपर्यंत पहिली रिव्हिजन एवढ्या चॅप्टरची होते आहे. समजलं? नऊ तारखेपर्यंत फर्स्ट रिव्हिजन. आता एकदा रिव्हिजन झाली ना की तुम्ही मॉक टेस्ट द्यायची, फुल लेंथ मॉक टेस्ट द्यायची. किती द्यायच्या? साधारणतः पाच द्यायच्या. मग आता बघा, दहा तारखेला तुम्ही दोन मॉक टेस्ट द्यायच्या, टू मॉक टेस्ट. आता मॉक टेस्ट कशासाठी? फुल लेंथ मॉक टेस्ट कशासाठी? की आपला अभ्यास किती झाला, आपला स्टडी जर ट्रॅक करायचा असेल की आपण केलेल्या अभ्यासातलं येतं का नाही. बघा, कितीही दिग्गज खेळाडू असेल तरी तो मॅच खेळण्यापूर्वी मैदानावर प्रॅक्टिस करतो. तसं मॉक टेस्ट ही रंगीत तालीम आहे, केलेल्या अभ्यासाची ती काय आहे? रंगीत तालीम आहे. आणि त्याच्यामुळे मॉक टेस्ट द्यायला कंटाळा करू नका. स्कोअर कमी आला म्हणून घाबरून जाऊ नका. आलं का लक्षात? तर ऑनेस्टली दोन मॉक टेस्ट द्या दहा तारखेला, सकाळी एक आणि संध्याकाळी एक. आणि त्याचं अनालिसिस करायला विसरू नका. नुसतं येऊ द्या कमी स्कोअर, काहींचा अठ्ठ्याण्णव येईल, काहींचा सत्तर येईल, येऊ द्या आला तर. कधीही इथं मॉक टेस्टला कमीच मार्क पडतात, पण त्याच्यानंतर फायनली वाढत असतात. म्हणून अनालिसिस करा की आपलं कुठे चुकलं आणि त्यानंतर आपल्याला आपला कोणता स्ट्रॉंग पॉइंट आहे, आपला कोणता वीक पॉइंट आहे हे कळायचं असेल तर मॉक टेस्ट द्यावी लागेल. आणि म्हणून तुम्ही दोन मॉक टेस्ट द्या दहा तारखेला, त्याचं अनालिसिस करा, त्याने तुमचा स्टडी ट्रॅक होणार आहे. टू ट्रॅक your study हे मॉक टेस्टचं काम आहे. मग आता बघा, तुमच्याकडे अकरा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत वेळ आहे. आलं का लक्षात? मग आता काय करायचं, अकरा ते अठरा मध्ये तर अकरा ते पंधरा सेकंड रिव्हिजन करायची. काय करायची? सेकंड रिव्हिजन करायची. आणि परत सोळा तारखेला दोन मॉक टेस्ट द्यायच्या. सोळा तारखेला दोन मॉक टेस्ट द्यायच्या फुल लेंथ. आलं का लक्षात? परत त्याचं अनालिसिस करायचं. आणि सतरा आणि अठराला मात्र परत एक थर्ड धावती रिव्हिजन करायची. म्हणजे बघा बरं, अजून सफिशियंट वेळ हातात आहे का? प्रूव्ह होतंय का हे? म्हणजे अभ्यास करायचा ठरवला, फक्त सिरियसली करा बाळांनो, डिटेलमध्ये करा. आता विषयाचं काय काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. मग आता हे हवं असेल तर हे लिहून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला पटतंय का, कळतंय का की सफिशियंट टाइम अजून हातात आहे, वेळ गेलेली नाही, वेळेवर जागे व्हा. आणि काही खूप अवघड नाही बाळांनो, हे आधी तुम्ही केलेले आहे. आता स्मार्ट नाही, वीस वीस मिनिटात चॅप्टर होतो ठरवलं तर. कसा करायचा? फक्त स्मार्ट पद्धतीने करायचा. ओके, आता मी हे रफ करते. आता लक्ष द्या, आता काय करायचं तर कुठल्याही विषयाचा अभ्यास करताना सीईटी साठी स्टेट बोर्डचं टेक्स्ट बुक हा खूप चांगला सोर्स आहे. तुमचा सोर्स हे टेक्स्ट बुक आहे तुमचं. आणि मग एक पीवाय क्यू बुक घ्यायचं. हे दोनच सोर्स भरपूर झाले. पीवाय क्यू बुक घ्यायचा.
हे दोन सोर्स अभ्यासासाठी खूप पुरेसे आहेत. खूप जास्ती पुस्तकं, खूप ढिगात बसलं पुस्तकाच्या म्हणजे खूप अभ्यास होतो असं काहीच नाही. आपल्याला कळलं पाहिजे की जे प्रश्न आहेत ते टेक्स्टबुकच्या बाहेरचे येत नाहीत, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथचे न्यूमरिकल सुद्धा. मग आता बघा, सोर्स आधी ठरवून घ्या, सतरा पंधरा पुस्तकं रेफर करू नका. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, strong your concept. Concept strong करा, कन्सेप्ट क्लिअर करा. आलं का लक्षात? आता फॉर एक्झाम्पल मॅग्नेटिक मटेरियल असेल तर इलेक्ट्रॉन या डायरेक्शनने आला, त्याच्या अपोजिट डायरेक्शनने करंट येतो. मग magnetic orbital magnetic dipole moment ह्या डायरेक्शनने असते, त्याच्या अपोजिट अँग्युलर मोमेंटम असतं. मग तुम्हाला जर विचारलं याच्या फॉर्म्युलात ह्या दोन्हींची दिशा विरुद्ध आहे तर M orbital that is equal to minus E divided by twice M E into L हे व्हेक्टर फॉर्म मध्ये येतं. आणि तुम्हाला जर विचारलं की या दोन्हींमध्ये अँगल किती आहे तर आपल्याला दिसतंय अँगल काय आहे, वन एटी डिग्री किंवा पाय रॅडियन आहे. समजतं का? तर या पद्धतीने अशा एवढ्या एका याच्यावरून खूप साऱ्या कन्सेप्ट ओरिजिनेट होतात. पण जर तुमची कन्सेप्ट क्लिअर असेल, आता ऑर्बिटल मॅग्नेटिक डायपोल मोमेंट म्हणजे डायपोल मोमेंट आहे, डायपोल मोमेंटचं युनिट हे अँपियर मीटर स्क्वेअर आहे, त्याचे dimension L raise to two I raise to one आहेत. आणि त्यानंतर जी पोल स्ट्रेंथ असते डायपोलची, ही जी पोल स्ट्रेंथ तर ही क्यू एम, त्याचं युनिट अँपियर मीटर आहे, त्याचे dimension L raise to one I raise to one आहेत. अशा सोप्या सोप्या गोष्टी असतात बाळांनो. मग आता तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तर याचं युनिट बदलणार आहे का? नाही बदलणार. तर अशा बेसिक बेसिक कन्सेप्ट काय करायच्या, स्ट्रॉंग करायच्या आणि त्या क्लिअर करायला फार वेळ लागत नाही. म्हणजे नुसती घोकनपट्टी नाही करायची, आधी तुमच्या कन्सेप्ट स्ट्रॉंग करायच्या सगळ्या विषयांच्या, मग फॉर्म्युला शीट बनवायचं. दुसरी गोष्ट होती बघा, clear your concept, concept clear. मग कोणताही प्रश्न आला ना बाळांनो, कन्सेप्ट क्लिअर असतील तर उत्तर लिहिता येतं. तुम्ही असे किती प्रश्न पाठ करणार आहे. त्याच्यानंतर स्वतःच फॉर्म्युला शीट बनवा, one page strategy formula sheet बनवा. त्याच्यानंतर टिप्स आणि ट्रिक्स वापरा. टिप्स आणि ट्रिक्स ह्या तुम्हाला खूप आहेत आणि त्या एका सेकंदात उत्तर काढायला उपयोगी पडतात. त्याच्यानंतर कॅल्क्युलेशन करताना स्मार्ट कॅल्क्युलेशन करा, स्मार्ट वेनी, गुणाकार भागाकार करत बसू नका फिजिक्समध्ये. स्मार्ट कॅल्क्युलेशन करा, लॉजिक लावून उत्तर काढायचे असतात. आलं का लक्षात? यूज लॉजिक, लॉजिक वापरा, गुणाकार भागाकार शक्यतो टाळायचा. आणि सगळ्यात महत्वाचं पी वाय क्यू करा, उलट्या डायरेक्शनने करा. आधी दोन हजार चोवीसचे जेवढं तुम्हाला मागे जाता येईल ना तेवढं मागे जा. दोन हजार चोवीसचे करा, तेवीसशे करा, बावीसशे करा, एकवीसशे करा.
तीस टक्के पीवाय क्यू हे जसेच्या तसे रिपीट होतात, बाकीच्यांच्या कन्सेप्ट रिपीट होतात आणि पीवाय क्यू रिपीट होणारं महाराष्ट्र हे राज्य जे आहे ना, या महाराष्ट्राच्या सीईटी मध्ये खूप सारे पीवाय क्यूच रिपीट होतात. हे मी तुम्हाला खात्रीसह उदाहरणासह दाखवून देऊ शकते. आणि खूप सारे नीटचे पीवाय क्यू सीईटी ला येतात, त्यामुळे नीटचे पीवाय क्यू पण चांगले करा. आलं लक्षात? एक नीटच्या पीवाय क्यूचं पुस्तक घ्या आणि ते ते थोडे असतात, कारण प्रत्येक वर्षी एक एकच प्रश्न पडलेला आहे आणि त्याच्यामुळे अठ्ठ्याऐंशी सालापासून दोन हजार चोवीस पर्यंत तीस बत्तीस तीस बत्तीसच प्रश्न नीटचे पडलेले आहेत. काही काहींचे दोन दोन पडलेले काही चॅप्टरवर, आणि ते जर नीट केले तर तुम्हाला ते रिपीट होतात. नीटचे पीवाय क्यू सीईटी ला रिपीट होतात. आलं लक्षात? मग आता हे झालं सगळं फिजिक्सच्या अभ्यासाच्या बाबतीत. आता केमिस्ट्रीकडे येऊ आपण. आता केमिस्ट्रीमध्ये पण तेच आहे, आधी सोर्स फिक्स करा, त्याच्यानंतर आणि बघा इथे एक अजून एक सांगायचं राहिलं की सगळं झालं ना, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की मॉक टेस्ट देताना असं बघा, तुम्ही पहिली जेव्हा मॉक टेस्ट देताना तर treat your first mock mock test that is your last exam and your last exam that is first mock test, असं कन्सिडर करायचं. म्हणजे तुम्ही जेव्हा मॉक टेस्ट देताना अगदी सिरियसली, जसं काय उद्या सीईटीच्याच पेपरला जायचंय या पद्धतीने तयारी करून मॉक टेस्ट द्या. एकूण चार मॉक टेस्ट तुमच्या आरामशीर देऊन होतात. परीक्षेच्या आदल्या दिवशी मॉक टेस्ट द्यायची नाही. जर स्कोअर कमी आला तर आपला कॉन्फिडन्स तिथं कोलॅप्स होतो आणि म्हणून दोन दिवस आधी द्या आणि उरलेल्या दोन दिवसात, शेवटच्या दोन दिवसात तिसरी रिव्हिजन करा, शेवटी मॉक टेस्ट देऊ नका. आलं का लक्षात? हा, हे माझं तुम्हाला प्रामाणिकपणे सांगणं आहे. आणि अजून मॉक टेस्ट देताना तुम्हाला चार मॉक टेस्ट तुम्ही देणार आहात तर त्यातल्या दोन फिजिक्सने सुरू करा आणि मग केमिस्ट्री करा, आणि त्यातल्या दोन केमिस्ट्रीने सुरू करा आणि मग फिजिक्स सोडवा. मग तुम्हाला कळेल ना की आपल्याला कोणतं स्ट्रॉंग आहे, कशाने मार्क चांगले पडतात, म्हणजे तुम्हाला फायनल स्ट्रॅटेजी डिफाईन करता येईल त्याच्यानुसार की ऍक्च्युली अॅन्युअलला काय करायचंय. आधी फिजिक्स आणि केमिस्ट्रीच ओपन होतं, कधी मॅथ्सकडे जाऊ नका, आणि मग मॅथ्स ओपन होतं. नव्वद मिनिटात हे सोडवायचं असतं आणि नव्वद मिनिटात हे सोडवायचं असतं. म्हणून चार मॉक टेस्ट पैकी दोन फिजिक्सने सुरू करा आणि दोन केमिस्ट्रीने सुरू करा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला काय सुरू केल्याने चांगले मार्क्स पडतात. आणि मग त्यानुसार तुमचं अॅन्युअलच्या जी सीईटी आहे, फायनल सीईटी आहे, तर तिचं तुम्हाला नियोजन करता येईल, त्याची स्ट्रॅटेजी ठरवता येईल. समजलं का? आता केमिस्ट्रीकडे येऊ. केमिस्ट्रीचे फिजिकल केमिस्ट्रीचे फॉर्म्युला करा, म्हणजे परत स्वतःचं फॉर्म्युला शीट बनवा, सगळे चार्ट्स चांगले करा, आययूपीएसी नेम करा. त्याच्यानंतर न्यूमरिकल्स, प्रत्येक न्यूमरिकल एक एकच करायचं, खूप करायचे नाही, सगळ्या थोडे सहा चॅप्टरवर न्यूमरिकल्स आहेत. आलं का लक्षात? त्यामुळं सगळ्या पद्धतीचं सगळ्या टाईपचं एक एक न्यूमरिकल लिहून काढा, त्याची प्रॅक्टिस करा. त्याच्यानंतर थेअरी क्वेश्चन चांगले करा. इथे खूप सारे मार्क्स तुम्हाला पडतात केमिस्ट्रीमध्ये, म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्सच्या तुलनेत केमिस्ट्रीला चांगले मार्क्स पडतात हे मी खात्रीने सांगू शकते. भले तुम्हाला आवडत नसेल तरी आता तुम्हाला आवडूनच घ्यावं लागेल, कारण हा स्कोअरिंग सब्जेक्ट आहे.
तर बघा, कमी अभ्यासात चांगले मार्क्स देणारा सब्जेक्ट म्हणजे केमिस्ट्री आहे आणि म्हणून थेरी क्वेश्चन्स करा, जे चार्ट आहेत, कलरफुल चार्ट आहेत तुमच्या पुस्तकात, ते चांगले करा. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये नेम रिॲक्शन्स करा. त्याच्यानंतर रिॲक्टंट, आता रिॲक्शन फार लक्षात नाही ठेवावे लागत इथं, तुम्हाला रिॲक्टंट ओळखा, प्रॉडक्ट ओळखा असं असतं आणि त्याच्यामुळे तुलनेने रेग्युलर पेक्षा हे सोपं आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्री. त्याच्यानंतर फिजिकल प्रॉपर्टीज करा. पहिला जो चॅप्टर आहे सॉलिड स्टेट, त्याच्यामध्ये तुमची एज लेंथ आणि रेडियस ऑफ ॲटम त्याचे जे रिलेशन आहे त्याच्यावर खूप सारे न्यूमरिकल्स पडलेले आहेत, ते चांगले करा. आणि करताना सहा, प्रत्येकाचं एक एक, आलं का लक्षात? तर S C C, F C C, B C C, तर ह्या सगळ्याचं ए आणि आर मधलं रिलेशन करा, त्याची पॅकिंग इफिशियन्सी करा, एम्प्टी स्पेस किती असते सगळं. त्याचे पण तीन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत बघा सॉलिड स्टेटचे, ते बघा. अगदी दहा दहा पंधरा पंधरा मिनिटात खूप काही अभ्यास होऊन जाणार आहे. त्याचे शॉर्ट्स पण केलेले आहेत, शॉर्ट्स व्हिडिओ, तर ते पण बघा. केमिस्ट्रीचे, केमिकल थर्मोडायनेमिक्सचे शॉर्ट्स व्हिडिओ आहे, म्हणजे केमिस्ट्रीचं सुद्धा मटेरियल तुम्हाला सापडून जाईल माझ्या चॅनलवर. तर या पद्धतीने केमिस्ट्रीचा अभ्यास करा, मग तुम्हाला या सगळ्यांनी डायरेक्शन मिळणार आहे. पुस्तक घ्या आणि अभ्यासाला बसा, टेक्स्ट बुक घेऊन खूप सारा अभ्यास होणार आहे तुमचा. त्याच्यानंतर मग आता बघा, आता मॅथ्स मध्ये काय करायचं, तर परत इथं पहिलं तर मॅथ्स मध्ये formulae, that is the heart of maths, किंवा हे वेपन आहे मॅथ्स मध्ये. मग आधी त्या त्या चॅप्टरचे फॉर्म्युले करा. नुसते फॉर्म्युले करून उपयोग नाही बाळांनो, ते अप्लाय करता आले पाहिजे. आलं का लक्षात? मग अप्लाय करण्याकरता काय केलं पाहिजे? प्रॅक्टिस. म्हणजे इथे एकच फॉर्म्युला लक्षात ठेवायचा की तुम्हाला किती बुद्धी आहे याच्यापेक्षा तुम्ही किती प्रॅक्टिस केली. Practice, practice and practice, that is the key of success. जेवढी प्रॅक्टिस जास्त तेवढा कॉन्फिडन्स जास्त, तेवढा वेळ कमी लागणार आहे, तेवढा टाइम सेव्ह होणार आहे. आलं लक्षात? आपल्याला परीक्षेच्या त्या तीन तासात सेकंद आणि सेकंदाचं महत्व जेव्हा कळणार आहे तेव्हा आपल्याला सक्सेस मिळणार आहे आणि मग आपला स्कोअर आल्यानंतर आपल्याला ड्रीम कॉलेज मिळणार आहे. समजलं का? जे ड्रीम कॉलेज आहे तिथल्या वाईब्स खूप वेगळ्या असतात बाळांनो. सीओईपी घ्या, व्हीजेटीआय घ्या, पीआयसीटी घ्या, असे वलचंद घ्या, हे जे चांगले रेप्युटेड कॉलेज आहेत तिथं जाऊन तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होणार आहे, तुमच्या ओव्हरऑल आयुष्याचं कल्याण होणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यासाठी स्कोअर चांगला येणं गरजेचं आहे. समजलं का? मग म्हणून मॅथ्सचे फॉर्म्युले करा. तुमच्या अभ्यासाच्या खोलीत सगळीकडे हे फॉर्म्युला शीट बनवून लावा. साधे वहीच्या पानावर लिहा, कार्डशीट घेऊन त्याची काही गरज नाही. म्हणजे जाता येता तुमच्या डोळ्यासमोर ते आल्याने तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो. ते अप्लाय कसे करायचे आणि पहिली गोष्ट मग फॉर्म्युला शीट बनवा, त्याची प्रॅक्टिस करा. बघा मी एक एकच चॅप्टर सांगितलाय मॅथ्सचा, खूप जास्त लोड दिलेला नाही. डिटेल करायचा, आधी तुमच्या पुस्तकातला करायचा, टेक्स्ट बुक मधला, मग पीवायक्यू ची प्रॅक्टिस करायची. आणि आणखी एक महत्वाचं, जी लेवल डिफिकल्ट होत चाललेली आहे मॅथ्सची, तर तुम्ही जेईचे पीवायक्यू करा, ते खूप पडतात. जेईचे पीवायक्यू करा मॅथ्सला, समजलं का? तर तिथे पण टिप्स आणि ट्रिक्स वापरा आणि पीवाय क्यू करा, परत उलट क्रमाने करा, खूप सारा फायदा होणार आहे. आणि बऱ्याच गोष्टीला मॅथ्समध्ये सुद्धा ट्रिक्स असतात, त्या वापरून खूप पटकन उत्तर काढता येतात, तर ते पण वापरा. म्हणजे तुम्हाला मॅथ्सचा सुद्धा स्मार्ट स्टडी करायचा आहे. आठ दिवसात आठ चॅप्टर होणं इझी आहे. आणि तुम्हाला एक्स्ट्राचे जे तुम्ही केले असतील, मी असं नाही म्हणणार की याच्या व्यतिरिक्त ते करू नका, ज्यांनी खरोखर ऑनेस्टली अभ्यास केलाय त्यांनी उरलेले चॅप्टर पण करा, पण एवढ्या सगळ्या याच्यात स्मार्ट अभ्यास करून तुम्हाला स्मार्ट मार्क पाडता येतात, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मग आता तुमचे उरलेले चॅप्टर तुम्ही आधी अभ्यास केला असेल तर जरूर करा ते पण, म्हणजे तुमचे मार्क्स वाढले तर चांगलीच गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने हे वीस दिवसाचं नियोजन मी अगदी व्यवस्थितपणे माझ्या बुद्धीला जसं पटेल तसं मांडलेलं आहे. तर मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुमच्या अभ्यासाला डायरेक्शन देण्यासाठी निश्चितपणे तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आणि राहिलेल्या वीस दिवसाचं युटिलायझेशन ऑनेस्टली करा. त्याच्यानंतर सोशल मीडियाला फाटा द्या, girlfriend, boy boyfriend, friend circle, कुठलाही फंक्शन, त्याच्यानंतर क्रिकेटची I P एलची मॅच, ह्या सगळ्याला तिलांजली द्या. हे काही पाहू नका, नंतर परत आपल्याला ह्या मॅच पाहता येतात, पण आयुष्यातून गेलेली वेळ परत आणता येत नाही. तुमच्यासाठी सध्या वेळ ही क्रुशियल आहे आणि जर एवढे दहा वीस दिवस आपल्या पूर्ण आयुष्याला डायरेक्शन देणार असतील तर अभ्यास करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळे तुम्ही अभ्यासाला आता केली नसेल तर सुरुवात करा, ज्यांनी केली त्यांनी याचा उपयोग करून स्मार्टेस्ट स्टडी करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट टाकायला कंजूशी करू नका. All the best for your study and exam and thank you for watching this whole video.